दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ
माझं एक क्लायंट माझं एक क्लायंट
जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय भक्त प्रारब्ध घडवी ही माया. आम्ही वेळ काळजी नाही त्याला परलोकी.
नमस्कार, अ, मी आशिष कांबळे आणि आम्ही इथे जे सगळे स्वामींच्या नावाने जी सेवा करतो, अन्नदान सेवा करतो, ती गेली दोन तीन वर्षापासूनची चालू आहे. आम्ही दर शनिवारी इथे जवळजवळ बाराशे ते तेराशे लोकांचं अन्नदान सेवा करतो. अ, आमचा उद्देश असा आहे की टाटा कॅन्सर हॉस्पिटलमधील जे पेशंट असतील, त्यांचे नातेवाईक असतील किंवा रस्त्यावरला कोणी भुकेलेला गरजवंत व्यक्ती असेल, त्या व्यक्तीसाठी हे अन्नदान आम्ही स्वामींच्या नावाने करतो. बरेच दिवस झाले, बरेच लोकांनी इथं अन्नदान केलेलं आहे. आम्ही फक्त ही सेवा करणारे लोक आहोत आणि दर शनिवारी चांगल्या उत्साहाने हा कार्यक्रम आम्ही पार पाडतो. खरंच अ, ज्या लोकांना अ, समाजामध्ये काही असे घटक आहेत की जे पेशंट आहेत, नातेवाईक असतात, ते काही दिवसांनी त्यांना खरंच भुकेची फार मोठी अ, तळमळ असते, ती आमच्या स्वामींच्या नावाने आम्ही थोडाफार विझवण्याचा प्रयत्न करतो आणि आमच्या हातून हे कार्य जे घडत आहे ते आमच्याकडून करवून घेतलं जातं असं आम्ही मानतो आणि दर शनिवारी आम्ही ही सेवा देत असतो. नक्की आम्ही हा कार्यक्रम अ, कायमस्वरूपी चालूच ठेवणार आहे. यासाठी समाजातील दानशूर व्यक्ती आहेत, ते नेहमीच आम्हाला अ, मदत करत असतात, सहकार्य करत असतात. त्यांच्या माध्यमातून आम्ही ही सेवा अशीच अविरतपणे चालू ठेवू.
समर्थ. श्री स्वामी समर्थ अन्नदान सेवा ही मुंबईमधील कॅन्सरग्रस्त जे टाटा हॉस्पिटल आहे प्रसिद्ध, यासाठी लोकांची एक भूक भागवण्याकरिता आणि लोकांची जी गरज बघून ही अन्नदान सेवा सर्व क्षेत्रातील, मग मुंबई पोलीस असेल, सेलिब्रिटी असेल, अभिनेते असेल आणि दानशूर व्यक्ती असतील, यांच्यामार्फत चालवली जाते. आणि ही सेवा स्वामींच्या कृपेने ही अखंड सेवा अशीच चालू राहील अशी एक स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे. आणि संबंधित जे कॅन्सर पेशंट आहे त्यांना एक दिलासा देणारी बाब आहे, कारण इथे भुकेलेले खूप असतात, त्यांना राहण्याची सोय नसते, जेवणाची सोय नसते. यासाठी एक स्वामींच्या माध्यमातून एक स्वामी सेवा करून घेतात आणि ही सेवा अखंड चालू राहावी अशी एक आमची अपेक्षा आहे आणि स्वामी करून घेतील.
तर आपण रुग्णांसाठी स्वामी समर्थ बरेचसे असे ट्रस्ट आहे, त्यांच्यामार्फत आपल्याला मदत मिळते. जेव्हा पेशंट ॲडमिट होतो, नातेवाईक सोबत येतात, तेव्हा त्यांना औषधांसाठी पैशांची खूप गरज पडते आणि त्यासोबत अन्न वगैरे निवारा या गोष्टीसाठी पण गरज पडते. तरी आपण स्वामींच्या माध्यमातून आपण सेवा पुरवतो, अन्न पुरवतो, कपडे पण देतो त्यांना. या माध्यमातून त्यांचा काही खर्च वाचतो. ते खर्च वाचल्यामुळे त्या खर्चाचा जो रक्कम उरते त्या रकमेमधून पेशंटला ते लोक मेडिसिन, इंजेक्शन आणि याच्यातून त्यांना ती मदत होते. तर ही सेवा अशीच अखंड चालत राहणार आहे आणि आम्हाला सर्वांचा साथ आहे. तर स्वामी समर्थ हेच करणार आहे की तुम्ही इथे येऊन सेवा द्या, गोरगरिबांना तुम्ही अन्नदान करा, त्यांना अन्न, निवारा, वस्त्र या गोष्टींसाठी मदत करा, जेणेकरून आपली ही सेवा ही अखंड अशीच चालत राहील वर्षानुवर्ष.